3 जूनच्या रात्री आरसीबीनं ट्रॉफी जिंकली. मग आरसीबी जिंकल्याचा आपल्याला कसा आनंद झालाय हे सांगायची स्पर्धा लागली. या स्पर्धेत विराट कोहली पार सकाळी आला, त्याच्या आधी कोण आलं तर vijay mallya. बरं साहेब नुसते नाही आले, नाय नाय किंगफिशर घेऊन पण नाही आले, ते कॉन्ट्रोव्हर्सी घेऊन आले. आता बाबा टीम जिंकली आहे तर कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणायचं आणि गप बसायचं. पण मल्ल्या काका म्हणले, we don't do that here. त्यांनी कौतुक केलं आणि क्रेडिट सुद्धा घेतलं. याच क्रेडिट घेण्यावरून वाद सुरू झाला आणि प्रश्न पडला, आरसीबीचा खरा मालक कोण? एका शब्दात उत्तर देऊन चालणार नाही, सगळी स्टोरी बघा. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी बघू वाद काय झाला. तर आरसीबी जिंकल्यानंतर विजय मल्ल्यांनी एक ट्विट केलं, ज्यात ते म्हणाले, RCB finally 18 वर्षांनी चॅम्पियन झाली आहे. या वर्षीचं कॅम्पेन अगदी परफेक्ट होतं, वेल बॅलन्स टीम होती, कोचिंग आणि सपोर्ट स्टाफ सुद्धा चांगला होता. सगळ्यांचं अभिनंदन. ई साला कप नामदे. टीम जिंकली, मल्ल्या काकांनी कौतुक केलं, आरसीबीच्या फॅन्सला चांगलं वाटलं. मग थोड्या वेळानं मल्ल्या काकांनी अजून एक ट्विट केलं, ते आरसीबीच्या फॅन्सला चांगलं नाही वाटलं. आता त्या ट्विटमध्ये काय होतं तर काका म्हणाले, जेव्हा मी आरसीबीची सुरुवात केली तेव्हा माझं स्वप्न होतं की IPL trophy बँगलोरमध्ये आली पाहिजे. यंगस्टर किंग कोहलीला टीममध्ये घेण्याचा मान मला मिळाला होता. तो 18 वर्ष RCB सोबत राहिला हे कौतुकास्पद आहे. मला युनिव्हर्स बॉस क्रिस गेल आणि मिस्टर 360 AB de Villiers यांनाही टीममध्ये घेता आलं. फायनली ट्रॉफी बँगलोरमध्ये आली. सगळ्यांचं अभिनंदन आणि ज्यांनी ज्यांनी माझं स्वप्न पूर्ण केलं त्यांना thank you. RCB fans best आहेत, ते ट्रॉफी डिझर्व करतात. आता यात कोणाला कुचकं बोलणं नव्हतं, पण क्रेडिट घेणं होतं असं फॅन्सला वाटलं. मी RCB उभी केली, मी या प्लेयर्सला टीममध्ये आणलं असं म्हणत मल्ल्या काकांनी स्वतःची पाठ स्वतः थोपटून घेतली आणि त्यानंतर झाला वाद. लोक म्हणायला लागली, तुमचा काय संबंध, प्लेयर्स चांगले खेळले म्हणून जिंकले. कुणी म्हणलं, तुम्ही कशाला बोलताय, तुम्ही तर मालक पण नाही. एका बाजूला आरसीबीच्या ट्रॉफी सेलिब्रेशन वेळी मोठा राडा झाला. दुर्दैवानं 10 जणांना आपला जीव गमवावा लागला. तरीही मालक कोण याची चर्चा होत राहिलीच. आता आपली जिंदगी vijay mallya म्हणजे आरसीबीचा मालक हे समजण्यात गेली आणि लोक त्यावरूनच ट्रोल करायला कशी काय लागली. तर welcome to reality. Vijay Mallya सध्या आरसीबीचे मालक नाहीत. मग कोण आहेत ते नंतर सांगतो. आधी सांगतो मल्ल्या आणि RCB हे कनेक्शन. 2008 साली IPL launch झाली. भारतातल्या 8 शहरांच्या 8 टीम्स आणि 8 मालक. मालकांमध्ये शाहरुख, अंबानी अशी मोठी नावं होती आणि आपले मल्ल्या काका सुद्धा होते. काकांना असाही लय डेंजर नाद, म्हणजे कुठलीही गोष्ट केली तर ती भारीच करायची. मल्ल्या काकांच्या पप्पांनी म्हणजे विठ्ठल मल्ल्यांनी वयाच्या 22व्या वर्षी युनायटेड ब्रुअरीज नावाची कंपनी विकत घेतली. भारतातल्या ठिकठिकाणच्या ब्रुअरीज कंट्रोलमध्ये आणल्या. पप्पांच्या निधनानंतर vijay mallya बोर्ड ऑफ डायरेक्टर्सवर आले आणि त्यांनी युनायटेड ब्रुअरीजचा किंगफिशर हा जुना ब्रँड मार्केटमध्ये पुन्हा लॉन्च केला. पण ज्युनियर मल्ल्यांचा नाद मोठा ठरला, कारण त्यांनी किंगफिशर मोठं करायला मोठ्या गोष्टी केल्या.
कॅलेंडर छापलं, एअरलाईन विकत घेतली, पण त्यांचा खरा इंटरेस्ट होता स्पोर्ट्समध्ये. F1 रेसपासून ते इतर स्पोर्ट्समध्येही पैसे लावत होते, ज्यात सगळ्यात मोठा विषय IPLचाच होता. तेव्हा युनायटेड स्पिरिट्स या कंपनीनं बँगलोरच्या फ्रँचायझीसाठी बोली लावली आणि तब्बल 476 कोटी रुपये मोजले. त्यावेळी RCB दुसऱ्या क्रमांकाची महागडी टीम ठरली होती. आता मेन मालक युनायटेड स्पिरिट्स असल्यानं नावातच रॉयल चॅलेंज आलं, कारण रॉयल चॅलेंज हा युनायटेड स्पिरिट्सचा विस्की ब्रँड होता. यामुळेच मॅकडोवल्स नंबर 1, किंगफिशर याच्या जाहिरातींमध्ये RCBचे प्लेयर्स दिसायला लागले. मल्ल्या मालक होते आणि त्यांच्या अंडर येणारे युनायटेड स्पिरिट्सचे ब्रँड RCBचे स्पॉन्सर्स होते. RCBमध्ये मोठे प्लेयर्स येण्याचं, RCBनं कप न जिंकताही ऑक्शनमध्ये येड्यागत पैसा खर्च करण्याचं मेन कारण मल्ल्या काकाच होते. मग हा दिलदार माणूस मालक कसा काय नाही? तर सीन झाला 2014 पासून, जो संपला 2016 मध्ये. विजय मल्ल्या अडकले पैशांच्या टेन्शनमध्ये. लोनचा आकडा बेकार फुगला होता. त्यामुळं मल्ल्यांनी एक एक करत प्रॉपर्टीज विकायला काढल्या. ज्या त्यांनी विकायला काढल्या नाहीत त्या बँकेनं विकायला सुरुवात केली. पण यात महत्वाचा पॉईंट होता मल्ल्यांनी विकलेली एक कंपनी, united spirits limited, RCBचा मालकी हक्क असलेली कंपनी. ही कंपनी युनायटेड ब्रुअरीजच्या अंडर होती. त्याआधी डिएगो कंपनीनं युनायटेड स्पिरिट्स लिमिटेडमध्ये एक मोठा स्टेक घेतला होता. त्यामुळं 2016मध्ये पुन्हा विक्रीचे व्यवहार झाले आणि विजय मल्ल्यांच्या RCBचा कंट्रोल डिएगोच्या मालकीच्या USL कडे गेला. थोडक्यात काय, तर सध्या मालक युनायटेड स्पिरिट्स लिमिटेडच आहे. ओरिजिनली मल्ल्यांच्या मालकीची कंपनी, पण आता मल्ल्याना या कंपनीचे मालक आहेत आणि ना RCBचे. यातही महत्वाची गोष्ट म्हणजे या कंपनीमध्ये मल्ल्या यांचे शेअर सुद्धा फक्त नामधारी आहेत. पण RCB ज्या कंपनीच्या अंडर आहे त्या युनायटेड स्पिरिट्स लिमिटेडचं ऑफिस बँगलोरमध्येच आहे. आता ही कंपनी डिएगो या ब्रिटिश मल्टीनॅशनल अल्कोहोल कंपनीच्या अंडर आहे आणि हिना नागराजन या मार्च 2025 मध्ये आलेल्या बातम्यांनुसार मॅनेजिंग डायरेक्टर आणि CEO आहेत. पण मेन मालक USL, Vijay Mallya नाहीत. पण म्हणून विजय मल्ल्यांचं RCBच्या पिक्चरमधलं महत्व कमी होत नाही. हा माणूस डेअरिंगबाज होता. कोहली, ABD, गेल आणि आता ट्रॉफी यामुळे RCBला स्टारडम किंवा मोठी हाईप मिळाली असली तरी RCBला ब्रँड बनवणारा पहिला माणूस मल्ल्याच. मग त्या मॅच नंतरच्या खुंखार पार्ट्या असो, मॅच असली की स्टँडमध्ये मॉडेल सोबत थाटात उभं राहणं असो, मल्ल्यांनी माच केला. क्रिस गेल RCBकडे होता, त्यात पैशांपेक्षा मोठा वाटा मल्ल्यांच्या पार्टीचा होता, अशी कुजबूज उगाच होत नाही. आता मल्ल्यांकडे किंगफिशर नाही, मल्ल्यांकडे RCB नाही. क्रेडिट घ्यायचा त्यांचा प्रयत्न चूक की बरोबर याची चर्चा होत राहील, पण तरी मल्ल्या RCBचे पहिले टॉम क्रूज होते हे सत्य कुणीही नाकारू शकत नाही. IPL मोठी करण्यात विजय मल्ल्यांचा रोल होता. आता RCBचा गुड टाइम सुरू झाला, पण मल्ल्या पिक्चरमधून बाहेर गेले, उरले फक्त सेलिब्रेशन पुरते. असं सेलिब्रेशन जे फक्त ट्विटरवर होतंय त्यांच्यापुरतंच.